shirdi साईबाबा संस्थानात भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्यासाठी प्रिझ्मा ए आय कंपनीचे कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आधारित अत्याधुनिक सॉफ्टवेअर आजपासून कार्यान्वित करण्यात आले आहे. या प्रणालीचे उद्घाटन संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते झाले. मुंबईस्थित प्रिझ्मा ए आय कंपनीने ही यंत्रणा साईबाबा संस्थानला दानरूपाने उपलब्ध करून दिली आहे. या प्रणालीमुळे दररोज किती भाविकांनी साईबाबांचे दर्शन घेतले याचा स्पष्ट आकडा संस्थानाकडे उपलब्ध राहील. याचा थेट फायदा गर्दी नियंत्रण व सुविधा व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्यासाठी होणार आहे. या प्रणालीमध्ये फेस डिटेक्शन तंत्रज्ञानाचाही समावेश आहे. संशयित अथवा गुन्हेगारांचे फोटो आधीच डेटाबेसमध्ये अपलोड करता येतील. अशा व्यक्ती गेटमधून प्रवेश करताना आढळल्यास त्याचा चेहरा तत्काळ डिटेक्ट होऊन सुरक्षा यंत्रणेला इशारा मिळेल. त्यामुळे गुन्हेगारांवर वेळेत कारवाई करणे सुलभ होणार आहे. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर कोणत्या गेटमधून कोण प्रवेश करत आहे याची माहिती संस्थानाकडे उपलब्ध असेल. त्यामुळे रेकी करणाऱ्यांवर लक्ष ठेवणे, विनाकारण प्रवेश करणाऱ्यांना रोखणे, मंदिर परिसरातील सुरक्षा अधिक बळकट करणे या सर्व बाबींना मोठी मदत होणार आहे. भाविकांची संख्या स्पष्ट झाल्याने भोजन, निवास आदी सुविधा व्यवस्थापनाला दिशा मिळेल. गर्दीच्या वेळी गेटनिहाय भाविकांचे विभाजन करून दर्शनाचा प्रवास अधिक सुकर होईल. शिवाय सुरक्षा यंत्रणेलाही यात मोठा हातभार लागणार असल्याची माहिती shirdi साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भक्तांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थानचा असतो. आपल्या जवळपास पंच्याऐंशी टक्के सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन आहेत. या सेवेमध्ये जे आहे आज प्रिझ्मा ए आय या कंपनीमार्फत जे आहे ते ए I base software जे आहे ते डोनेशनमध्ये संस्थांना दिलेलं आहे. त्यामध्ये जे आहे ते जे भक्त बाबांच्या दर्शनासाठी येतात त्याची अचूक अचूक नोंद जी आहे ते होण्यासाठी मदत होणार आहे. सोबतच जे आहे गर्दीच्या दिवशी, उत्सवाच्या दिवशी दीड लाख दोन लाख भाविक जे आहेत ते एका दिवशी दर्शनाला येतात, त्यावेळेस गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी सुद्धा जे आहे ते मदत होणार आहे. क्रिमिनलचा डेटा जो आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण स्टोअर करणार आहे. असे क्रिमिनल जे आहेत हे संस्थान परिसरामध्ये दर्शन लाईनमध्ये आले तर त्याचा अलर्ट जो आहे ते क्रिमिनल कॅमेऱ्यामध्ये त्याचा इमेज कॅप्चर होऊन त्याचा अलर्ट संस्थांना मिळणार आहे आणि त्यामुळे पुढे एखादी जी काय अप्रिय घटना होऊ शकते ते आपल्याला टाळता येऊ शकणार आहे. अनअटेंडेड वस्तू ज्या असतील, धमकीचा मेल पाठीमागा संस्थांना आलेला होता, तर अनअटेंडेड वस्तू काही परिसरामध्ये असतील तर त्याचा सुद्धा अलर्ट जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे भक्तांना जी सुरक्षितता जी आहे त्याचं दर्शन सुकर व्हायला पाहिजे आणि त्याची सुरक्षितता जी आहे याचा नेहमीच प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थांचा असतो. त्या प्रयत्नांना जे या सिस्टीममुळे निश्चितचपणे पाठबळ मिळणार आहे. मी या प्रिझ्मा ए आय कंपनीचे जे सर्व त्यांचे संचालक असतील, त्यांचे डायरेक्टर असतील, सर्वांचं श्री साईबाबा संस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद.
सर, एकूण पाहिलं तर साईबाबा संस्थान हे केवळ जिल्हा राज्यच नव्हे तर आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. अशा परिस्थितीत इथे येणाऱ्या अ, भक्तांची संख्या पाहता राज्य सरकारशी चर्चा करून गुन्हेगारांचा डेटा घेतला जाईल का?
सर्व ठिकाणी म्हणजे सर्व police स्टेशन जे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला जाईल. राज्यस्तरावर बी काही डेटा जो आहे त्यांच्याशी संपर्क साधून जेवढा जास्तीत जास्त डेटा या ठिकाणी सिस्टीममध्ये आपल्याला इन्कॉर्पोरेट करता येईल तो सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या वतीने केला जाईल.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.